नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण 1 कप हे कच्चे तांदूळ घेतलेले आहेत आणि हे तांदूळ आपण आता एका वाटक्यात काढून घेतलेत. ह्यांना स्वच्छ धुवून घ्यायचे आपल्याला. 2 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेत आहे. आता हे तांदूळ धुवून झालेले आहे. आता यामध्ये आपण पाणी ओतायचं आहे आणि पाणी ओतून 2 तास आपण हे तांदूळ भिजत ठेवायचे आहेत. 2 तास झालेले आहेत, पाहू शकता. आता आपण हे तांदूळ आहेत हे मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत. आणि इकडे बघा मी साहित्य काय घेतले, दुधी घेतलेली आहे. तर दुधीपासून आपण नाश्ता बनवणार आहोत. आणि कोथिंबीर घ्यायची आपल्याला. त्यानंतर एक बारीक कांदा घेतला आहे, चिरून घेतला आहे बारीक चिरून. त्यानंतर लसूण, मिरची आणि अद्रक घेतलेला आहे. आता हे तांदूळ आहेत हे पहिले आता आपण वाटून घेऊया मिक्सरमध्ये. सगळे तांदूळ हे मिक्सरच्या भांड्यात काढून घेत आहे मी. तर पाहू शकता असे बारीक वाटून घेतलेत. तर यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलं होतं. आता मी हे काढून घेत आहे. आता आपण इथे बघा दुधी ही किसून घेतले. जेव्हा आपल्याला हा नाश्ता बनवायचा आहे त्याच वेळेस आपल्याला ही दुधी किसायची आहे. जर पहिले किसून ठेवली ना तर ती लाल पडते. आता आपण जे तांदूळ वाटून घेतलेले आहेत त्यामध्ये ही सर्व दुधी टाकून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, नक्की हा नाश्ता बनवून बघा, खायला अतिशय टेस्टी लागतो. आता आपण यामध्ये जे साहित्य घेतले त्यामध्ये बघा मी मिरची आणि लसूण अद्रक घेतले, त्याचा ठेचा मी वाटून घेतला आहे, तो आपण टाकून घेतलेला आहे अर्धा चम्मच. त्यानंतर कांदा घ्यायचा आहे आपल्याला, एक कापलेला आहे तो टाकायचा आहे. कोथिंबीर टाकायची आहे. पाव चमचा हळद टाकून घेतले. पाव चमचा धना जिरा पावडर घेतला आहे. जिरं घ्यायचं आहे. मिरची पावडर अगदी पाव चमचा घेतले. आपण मिरचीचा ठेचा टाकला आहे त्यामुळे तिखट आपल्याला कमी टाकायचं आहे, लाल मिरची पावडर. आणि बेसन घेतले मी 4 चम्मच.
मीठ टाकायचं आपल्याला चवीनुसार. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने मी मिक्स केले. तर हे थोडंसं घट्ट वाटत होतं म्हणून मी थोडं पाणी टाकलेलं आहे. आणि बघा अशा पद्धतीने आपण हे सर्व मिक्स करायचं आहे. असं लसलसीत करायचं, म्हणजे खूप जास्त पीठ घट्ट नको आहे आणि पातळ पण नको. आता आपण तवा ठेवून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण तेल ओतून घेतले. आता जे आपण पीठ तयार केलेलं आहे ते आपल्याला तव्यामध्ये सोडायचं आहे. पण मी इथे पहिले मोहरी टाकली फोडणीला, खूप छान चव येते मोहरी टाकल्यानंतर. आणि नंतर आपण एक चमच्याने हे पीठ असं ओतायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने पसरवायचं आहे. बघा व्हिडिओ तुम्हाला दाखवले त्या पद्धतीने. आता आपण यावरती 1 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. 1 मिनिट झालेला आहे. आता एका बाजूनी खूप छान हे भाजल्या गेलं आहे. आता आपण ह्याला पलटी मारून घ्यायचं आहे. तर पाहू शकता तो एका बाजूलाच पलटी मारल्या गेला आहे. तर मी मुद्दामूनच व्हिडिओ आहे ना स्किप नाही केला इथे. तर मी तुम्हाला दाखवते का असं झाल्यावर काय करायचं ते. आपल्याला तेल बाजूनी सोडून घ्यायचं आहे आणि 1-2 मिनटं त्याला 1 मिनटं चांगला होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत आपण त्याला काढण्याची प्रयत्न नाही करायचा. बघा मी केलं आहे पण निघत नाही आहे. तर अजून मी चांगला होऊ दिला आहे आणि आता बघा छान असा निघाला आहे. तुम्हाला म्हणजे समजायला पाहिजे म्हणून मी व्हिडिओ स्किप नाही केला इथे. तर हा नाश्ता जर तुमच्याकडनं तुटत असेल तर इथे काय करायचं आहे, आपलं जे भाकरीचं तांदळाचं पीठ असतं ते टाकायचं, नाहीतर मग गव्हाचं पीठ 2 चमचे टाकले तरी पण होईल, नाश्ता तुटणार नाही अजिबात. बघा अशा पद्धतीने हा नाश्ता खूप छान तयार होतोय. जसं तुम्हाला दिसत आहे ना छान, त्यापेक्षा खायला पण खूप चविष्ट बनत आहे, खूप छान लागतो खायला. आता मी दुसरा पण तुम्हाला बनवून दाखवत आहे.
आता परत आपण असं पसरवून घेतले आणि 1 मिनिटासाठी आपण झाकण ठेवायचं आहे. पाहू शकता तुम्ही, लहानांना मोठ्यांना हा नाश्ता खूप खूप आवडणार आहे. खूप छान बनतो. बघा, अशा पद्धतीने दोन्ही बाजूने आपल्याला खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. आता अशा पद्धतीने मी सर्व बनवून घेत आहे. मैत्रिणींनो, रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूची बेल पण प्रेस करा. बघा, वरनं एकदम कुरकुरीत आणि आतनं असा मऊ असा हा नाश्ता आहे, खायला टेस्टी. मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद आणि व्हिडिओ कुठेही स्किप नका करू. पाहू शकता तुम्ही. चला तर परत भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.